फायनली 28 तासाचा प्रवास करून जम्मू तावीला आता उतरतोय. ट्रेन आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन प्रवासाला सुरुवात करत आहे. चाललेलो आहे आउट ऑफ महाराष्ट्र, म्हणजेच अमरनाथ यात्रेला चाललेलो आहे काश्मीरला. तर दुसरी ट्रिप आहे माझी, म्हणजे ह्या अगोदर 2022ला गेलेलो, आता 2024 चालू आहे. त्यावेळेसचा अनुभव खूप खडतर आणि एक आठवणीशीर होता. नवीन नवीन दुनियादारी समजायला लागलेलो आणि बऱ्याच अशा गोष्टी समजलेलो. आता पुन्हा एकदा जातोय, पुन्हा एकदा अनुभव घेऊन जातोय तिकडे. प्रवास असणार आहे. सो इथून जायचं आहे बोरिवलीला. बोरिवलीवरून स्वराज एक्सप्रेस ही ट्रेन आहे जी कटराला जाते, पण कटराला नाही उतरायचं आहे. गेल्या वेळेस कटराला उतरलेलो, यावेळेस जम्मू तावीला उतरायचं आहे. तर तिथून एक प्रवास असणार आहे, तो पुढे पुढे तुम्हाला सांगेनच, पण एक वेगळा प्रवास तुमच्यापर्यंत बघायला भेटणार आहे आणि खूप अशी मजा येणार आहे, धमाल येणार आहे. अमरनाथल्या भोलेबाबांचं पण सुद्धा दर्शन होणार आहे, त्यांचा सुद्धा बुलावा आलेला आहे. आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि भगवान शिवशंकरांचा, आई झोळाई देवी ग्रामदेवतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. तशी सुद्धा श्रावणी टुरिझम ह्या टूरतर्फे जाणार आहे. दुसरं म्हणजे बरेच अशी गेल्या वेळेस सोलो गेलेलो, काका वगैरे होते, पण ह्यावेळेस सुद्धा एक मित्र जॉईंट आहे. बरीच अशी यात्री आहेत ह्याच्यामध्ये, एक वेगळाच अनुभव असणार आहे, तो तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. सो प्रवासाला सुरुवात करूया. दोन बॅग घेतोय, कारण ही वरती न्यायला ट्रेकसाठी, आणि दुसरं ही बॅग घेतोय, त्यामध्ये बरंच असं सामान आहे. इकडे कॅप आहे आणि दुसरी ही हे डबा घेऊन जातोय, कारण आता 5-6 दिवस बाहेरचंच खायला लागणार आहे. पण आता 2 दिवस जरा ट्रेनमध्ये घरचं प्रवास असल्यामुळे घरचं जेवण असलेलं बरं आहे. आणि दुसरं म्हणजे हे शूज बरोबर 2 वर्षांनी काढतोय, कारण गेल्या वर्षी काढलेले ॲडिडासचे ओरिजिनल शूज आहेत, जे गिफ्ट आलेले मला, म्हणजे पप्पांनी केलेले, पप्पांनी आणि पप्पाच्या मित्रांनी केलेले. सो हे पुन्हा एकदा यात्रेसाठी हे करतोय, कारण हे ग्रीप मस्त मिळते, म्हणजे पाय वगैरे मुरगळणार नाही आणि मस्तपैकी ग्रीप आहे. सो 2 वर्षांनी काढतोय पुन्हा एकदा, हे उपयोगाला आलेले आहेत. आता बोरवलीला उतरलो आहे आणि ते काका जॉईन झालेत. बघा, नेहमीप्रमाणे काका भेटलेले आहेत, <laughs> परत तयार अमरनाथ यात्रेसाठी.
हाय, नेहमीप्रमाणे परत तयार अमर यात्रेसाठी.
दुसरा इकडे निखिल आहे सोबत, तू पण येतेस, <laughs> सोडायला आलेले आहे. तर श्रावणी टुरिझमचे टूर मॅनेजर सुद्धा. तिसरा एक्सपिरियन्स आहे, तिसरी टूर आहे, पण अमरनाथ यात्रा दुसरी आहे माझी. काकांची भरपूर आहे, त्यांना अनुभव भरपूर आहे. किती आहे तुमचा?
जो माझी पहिली यात्रा 98ला केलेली, 1998ला.
हा,
त्यानंतर आता काय मोजता येणार नाही, चालू आहेत.
चालूच आहेत ना?
हो.
तर अनुभव ह्या
कोविडमध्ये थोडं मागे पुढे सोडून चालू आहेत यात्रा.
वर्षीचा अनुभव घ्यायचा आहे. किती प्रवासी आहेत यावेळेस?
45 लोक आहेत.
45 लोक. बाय ट्रेननी किती जण येणार आहेत?
बाय ट्रेननी जवळजवळ काहीतरी 35, 38, 35 लोक बाय ट्रेननी आहेत.
हा,
बाकीचे 10 एक लोक बाय फ्लाईट येणार श्रीनगरला. ते 22 तारखेला, 21 तारखेला निघणार.
ओके ओके. सो हळूहळू सगळ्यांची ओळख होणार आहे आणि प्रवास कसा होणार आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून समजणार आहे.
नक्की,
आणि आजची जी ट्रेन आहे ती स्वराज एक्सप्रेस आहे. उतरायचं आहे जम्मूला.
बरोबर.
सो तिथून कुठे कुठे जाणार ते हळूहळू अपडेट देतो. तत्पूर्वी प्रवासाची मजा घ्या.
हा, हे आपल्या चॅनल
हॅलो, नमस्कार. काय नाव?
स्वप्नील सबस्क्रायबर.
सो नमस्कार, thank you thank you. भेटूया मग प्रवासात. दिसतंय की नाही तिला? चल चलो, आमची सीट भेटले. ॲक्च्युली तिकीट टाकू आपला. RAC होते, म्हणजे वेटिंग होतं, पण ते आता RAC झालेलं आहे आपलं. तुला ट्रेन सुटली आहे. मागच्या वेळेस माझी तिकीट स्लीपरला होती, यावेळेस AC मध्ये आहे. AC मधून थोडं कम्फर्टेबल जायला भेटतं. आणि स्वराज एक्सप्रेस ही सुट्टी किती वाजता येते? दादरवरून, सॉरी बांद्रा टर्मिनसवरून 11 वाजता सुटते. 11:23ला येते इथे बोरिवलीला. आणि आमचा प्रवास असणार आहे एक 26 तासाचा प्रवास असणार आहे. आता 11:30 वाजलेत ना. उद्या दुपारी आम्ही 3:30 वाजेपर्यंत पोचू जम्मू तावीला आणि संध्याकाळी 5 वाजता पोचते ती म्हणजे कटराला. आणि बघूया आता प्रवास कसा होतो. 24 तासाच्या पुढचा प्रवास आहे. तो मागच्या वेळेस सोलो होतो, म्हणजे एवढा अनुभव नव्हता. यावर्षी अनुभव घेऊन जातोय. तुझा पहिलाच वर्ष आहे ना, बघूया किती चालतोय.
पहिलाच वर्ष माझा एक्सपिरियन्स.
<laughs> तर आता प्रवासाला सुरुवात करतोय, जाऊया आता.
तुझ्याकडे टिप घेणार.
इकडे पाऊस आहे पण तिकडे बघूया, तिथे सेकंदा सेकंदाला वातावरण चेंज होतो. आणि आता निघालेलो आहे. ॲक्च्युली अमरनाथला जायच्या वेळेस ना जायला खूप साऱ्या टेस्ट करायला लागतात, ज्या मेडिकल टेस्ट असतात त्यासुद्धा झालेल्या आहेत. आणि 2-3 महिन्या अगोदर रजिस्ट्रेशन करायचं असतो. या सगळ्या प्रोसेस आहेत ना, तुम्हाला एक डिटेलिंगमध्ये व्हिडिओ करेन तेव्हा सांगेन, किंवा श्रावणी टुरिझमचा नंबर देतोय. सो त्यांच्या टूरतर्फे आले तर माझ्या काही ज्या हे आहेत ना, ज्या कामं आहेत ती वाचलेत त्यांच्यातर्फे, त्यांनी सुद्धा मला करून दिलेले आहेत. तर चला प्रवासाला सुरुवात. बाजूने लोकल जाते आणि आता इथून बोरिवलीतून डायरेक्ट स्टॉप पालघर, त्यानंतरला डायरेक्ट सुरत वगैरे असे स्टेशन आहेत. मथुरा जंक्शन येतो, दिल्लीला पोचते, न्यू दिल्लीला पोचते सकाळी 5 वाजता. सो झोपलेला असेल, दिल्ली बघता नाही येणार, पण जाऊया. महाराष्ट्रामध्ये भयंकर पाऊस पडतोय. 1 तासाच्या नंतरला आउट ऑफ महाराष्ट्र होणार आहोत आपण. गुजरातमध्ये प्रवेश होऊ, तिकडे बघूया पावसाची काय अपडेट आहे ती. पण महाराष्ट्रात खतरनाकच पाऊस. लंच टाइम झालाय, सगळ्यांनी डबा आणलेत, बसायला जागा नाही आहे कारण <laughs> विषय असं झाला की अजून 2 दिवसाचं जेवण घेऊन आलोय.
मग आम्ही उभं जेवतोय.
AC मध्ये जो टिकेल पण, आणि त्याच्यानंतरला 8 दिवस आपल्याला बाहेरचंच खायचं आहे, त्यामुळे 2 दिवस जरा घरचं खाऊया.
बरोबर.
काकांनी सुद्धा एक्स्ट्रा डबा आणलेला आहे, ह्यांनी सुद्धा, आम्ही सुद्धा आणलेला आहे. सगळं शेअरिंग करून खातोय. आता सुरतला पोचू थोड्याच वेळात. संध्याकाळ झाली, बामणी या स्टेशनला उतरले गाडी, म्हणजे थांबले गाडी, आम्ही उतरलोय. जरा B2 मध्ये काका वगैरे आहेत, त्यांना जरा भेटून येतो. रात्र झाले, आता झोपतो, सकाळी उठून दाखवतो. सकाळी 5 वाजेपर्यंत दिल्ली आहे. दुसरा दिवस आहे आणि काकांच्या डब्यामध्ये आलोय. आत्ता आम्ही पंजाबमध्ये आहोत ना?
पंजाबला आहे आपण, जालंधर आताच क्रॉस केले.
अच्छा, आणि इकडे बघा पूर्णपैकी प्लेन, सपाटच सपाट.
तर पंजाबची गव्हाची शेती.
इकडे पाऊस नाही पडत, काय नाही, तरी पण पाणी आणि हिरवगार. कशामुळे? तर हिमाचलच्या नदीमुळे ना,
हो, ज्या हिमाचलाच्या नद्या, हिमाचल पर्वतावर ज्या नद्या असतात ना, त्या उन्हाळ्यात वितळतं बर्फ आणि ते सगळं पाणी खाली येतं, पंजाबमध्ये येतं.
अच्छा हा. आता हे गहू कधीपर्यंत येतील? एक
अजून 2 महिने जातील.
फक्त गव्हाचीच ना शेती?
हा, फक्त गहूच होईल जास्त.
हो,
हा, आहे बघ मशीन बघ, हे झालेलं.
मशीन. आणि आता अजून जम्मूला जायला 4 तास बाकी आहेत ना आपल्याकडे?
ते 12 महिने गव्हाचं पीक घेतात. 3 वाजेपर्यंत पोहोचू आपण.
3 वाजेपर्यंत पोहोचू आता. आणि दुसरं म्हणजे नेटवर्क जाणार आहे आता, म्हणजे तिथे BSNL postpaid आणि जिओ पोस्टपेड चालतो, प्रीपेड सगळे नेटवर्क बंद होतात. तर आता थोड्याच वेळात नेटवर्क जातील ना सगळे?
हो, म्हणजे आपण जशी J&K border touch करू ना, तो नेटवर्क जाणार आपले चक्की बँक नंतर.
हा, चक्की बँक नंतरला. आणि दुसरं म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे, JNK जे बोगदे आहेत ते कोकण रेल्वेने केलेले आहेत.
कोकण रेल्वेने केलंय ते सगळं प्रोजेक्ट, कोकण रेल्वेचं प्रोजेक्ट आहे ते.
हा,
आणि जी ट्रेनचं तिथे काम चालू आहे ते पण कोकण रेल्वेचंच चालू आहे सध्या.
सो अभिमान वाटतो, कारण मागच्या वेळेस पण आलेलो ना, तेव्हा जे टनल होता जो JNK ला, जम्मू आणि काश्मीरला जो अटॅच टनल आहे तो मोठा आहे. सो त्याला सुद्धा तो बघायला, आणि तिथे लिहिलेला आहे कोकण रेल्वेचा सिम्बॉल वगैरे सगळं आहे. अभिमान वाटतं की कोकणातली वगैरे कोकण रेल्वेचा तिथे काम करून गेलेत आणि अजून सुद्धा काम करतात. कारण आपल्याकडचे बोगदे आहेत ना, आपल्याकडचा सह्याद्रीचा पार्ट आहे तो एकदम कडक वडक आहे, पण तिकडचा तो एकदम भुसभुशीत, पाऊस आला की लगेच ठिसूळ.
ठिसूळ ठिसूळ आहे, मातीचा भाग आहे डोंगर.
हा, तर आता पोचू लवकरच 3 वाजेपर्यंत.
आता डोंगर चालू झाले ना.
अजून पुढेच नाही.
आता पठाणकोटला आले गाडी. गरमी बघा कसली होते बाहेर, भरपूरच. आता इथून 1-2 तासावर जम्मू येईल लवकरच, आणि इथनं JNK border चालू होईल, रेंज जाईल प्रीपेडची आणि बिलिंगचे सिम कार्ड जो जिओ आणि BSNL चालायला सुरुवात होईल पठाणकोटला. इथून ना आर्मीवाले, इंडियन आर्मीवाले चालू होतील. उतरल्या उतरल्याच गर्दी कसली आहे. सगळे वैष्णवदेवीच्या यात्रेला, काही जण अमरनाथ यात्रेला जातात, काही जण आर्मीचे आहेत, तर काही जण कामासाठी. फायनली आता उतरलोय. माझ्या मागे बघताय जम्मू तावीचा हा रेल्वे स्टेशन. मस्त, पहिल्यांदा येतो या रेल्वे स्टेशनला. आम्ही डायरेक्ट कटराला गेलेलो, पण आता हा जम्मूचा रेल्वे स्टेशन आहे. इथून बस पिकअप करणार आहे, तिथून जायचं हॉटेलला. हे सगळे यात्री आहेत. हा कसा झाला प्रवास?
मस्त झालं.
मस्त झाला ना?
हा मस्त.
हा भाई पनवेलवरून आलाय. तुम्ही कुठून आलात?
डोंबिवलीवरून.
डोंबिवली. तुम्ही विरारवरून.
विरारवरून.
बरेच असा पब्लिक आहे इथे. सो हळूहळू ओळख होईल सगळ्यांची. तर आम्हाला ही बस आलेली आहे, सामान वगैरे लोड केलेलं आहे डिकीत. आता जायचं आहे, चला. गरमी एवढी आहे ना खतरनाक. इथून एक 10-1 मिनिटावर हॉटेल आहे. तर ड्रायव्हर भाऊ आहेत आपले, जायचं आहे. चला, आतमध्ये बसलेत सगळेजण. सगळ्यांचे इंट्रोडक्शन चालू आहे तिकडे. आता तुम्हाला आवाज नाही येत, पण बसमध्ये सगळ्यांचे इंट्रोडक्शन कोण कुठून आहे सगळं सांगतायत.
जयदीप शिंदे, जयदीप शेळके, हा जयदीप शेळके पनवेल.
हॉटेलला आलो, फ्रेश वगैरे झालो आणि जरा बाहेर फिरायला जरा जातोय. त्या हॉटेलमध्ये आजचा स्टे नाही आहे, पण फ्रेश वगैरे व्हायला इथे होतो. तर आता संध्याकाळी थोडा बाहेर जातोय, तर फिरतो. ॲपल बघ, ॲपल, काश्मीरी ॲपल. जेवायला आलेत सगळे, तर भजी घेतले आम्ही. जेवा पोटभर, चालायचं आहे उद्यापासून. हा उद्यापासून चालायचं आहे. जेवायला बघा काय, चपाती आहे, पनीर आहे, राईस आहे, भजी आहे, सलाड आहे. आहे का चांगला आहे का?
मस्त, एक नंबर.
हा हा मिरची पण आहे.
तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आणि 2 दिवसाचा मस्तपैकी प्रवास झालेला आहे. मग बांद्रावरून जी ट्रेन निघाली, बांद्रा टर्मिनसवरून जी कटराला स्वराज एक्सप्रेस, श्री माता वैष्णवदेवी असं नाव आहे आणि त्या ट्रेननी चा प्रवास होता. उतरलो आम्ही जम्मू तवीला आणि तिथून आज इथे आहे जम्मूमध्ये. सो प्रवास ओव्हरऑल खूप छान होता. AC मधला प्रवास होता, त्यामुळे कम्फर्टेबल होता. आणि दुसरं म्हणजे हे 28 तास कसे गेले समजलंच नाही. आणि प्रवासामध्ये खूप असे मित्र भेटले किंवा आता या अमरनाथ यात्रेमध्ये एकूण 40 जण आहेत. सो त्यातले 20 जण आता आमच्यासोबत आहेत आणि बाकीचे 20 जण काय काय फ्लाईटमध्ये आहेत. सो कट टू डिटेल काकांकडे आहे, ती मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तत्पूर्वी ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. 1-2 वर्षांनी पुन्हा एकदा अमरनाथ यात्रा करतोय. तर भोलेबाबांचं आणि ग्रामदैवत श्री आई झोळाई देवीचं, गणपती बाप्पांचं, सगळ्यांचं आणि तुमचा आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी असंच राहू दे आम्ही आमच्या सगळ्या प्रवाशांच्या. आणि तुम्हाला सुद्धा यायचं असेल, कारण खूप जण कमेंटमध्ये किंवा मागे सुद्धा बोलत होते तुम्ही कसं गेलात काय जर, तर मी श्रावणी टुरिझमतर्फे जातो आणि यावर्षी सुद्धा श्रावणी टुरिझमतर्फेच आहे. तो डिटेल वगैरे देतोय. तोपर्यंत आजची ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढची प्रोसेस काय असेल, कसं जातात काय ते पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. तोपर्यंत टाटा, आंब्याचा बाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.